मित्रांनो, दुग्ध व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी म्हणा किंवा पशुपालकांसाठी म्हणा अतिशय आनंदाची बातमी आहे. कृषी समृद्धी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांसाठी किंवा या दूध जे पशुपालक आहेत त्यांच्यासाठी, जे डेअरीवर दूध नेऊन देतात त्या पशुपालकांसाठी अतिशय आनंदाची बातमी म्हणजे 50% अनुदानावर मिल्किंग मशीन ही तुम्हाला उपलब्ध करून देण्यात येणार आहे. कृषी समृद्धी योजनेअंतर्गत ही योजना राबवण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तर यासाठी पात्रता काय असणार आहे आणि तुम्हाला यासाठी करावं काय लागणार आहे याविषयीची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकॉन बटन आहे ते दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतल, स्वागत आहे Krishiman YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, एकंदरीत बघायचं झालं तर मिल्किंग मशीनसाठी तुम्हाला 50% अनुदान हे मिळणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे मित्रांनो की जवळपास जे कृषी समृद्धी योजना ही पाठीमागे गेल्या महिन्यापासून सुरुवात करण्यात आलेली आहे आणि त्या अंतर्गत वेगवेगळ्या योजना या अंतर्गत राबवण्यात येत आहेत. तर त्यासाठी मित्रांनो तुम्हाला जवळपास 50% अनुदानावर मिल्किंग मशीन दिली जाणार आहे आणि ही योजना 2025-26साठी राबवण्यात येणार आहे. आणि त्यासाठी जवळपास 22 नोव्हेंबर 2025पर्यंत अर्ज करण्याची ही लास्ट डेट असणार आहे. तर त्या अंतर्गत मित्रांनो जे कसं आहे माहिती आहे का, पात्रता अटी काय आहे त्याच्यामध्ये तर बघायचं झालं तर अर्जदार पशुपालकाकडे किमान 6 दुधाळ जनावरे म्हणजे गाई किंवा म्हशी असणं आवश्यक आहे. त्यानंतर जनावरांच्या कानात NDLM अंतर्गत बिल्ला म्हणजे आपण ज्याला बिल्ला म्हणतो कानाला लावलेला असतो तो टॅग लावलेला असणं आवश्यक आहे. त्यानंतर संबंधित जनावरे भारत पशुधन ॲपवर नोंदणीकृत असणे आवश्यक आहे. म्हणजे मित्रांनो जे ॲप आहे भारत पशुधन ॲप, त्याच्यावर तुमचं जे जनावर आहे ते जे गाई असो किंवा म्हशी असो त्याचं जे नोंदणी आहे ती बंधनकारक आहे, म्हणजे करावीच लागणार आहे. त्यानंतर अर्जदारांनी शासनाच्या किंवा खाजगी दूध संघाकडे सलग 3 महिने दूध पुरवठा केल्याचे प्रमाणपत्र जोडणे आवश्यक आहे. आता हे प्रमाणपत्र कुठून मिळणार तुम्हाला? डेअरीवरून मिळणार किंवा तुम्ही एक टाईप करून घ्यायचा आहे आणि त्यावर डेअरीचा तुमचा शिक्का वगैरे लावायचा आहे. त्यानंतर कसं काय अर्ज कसा करायचा आणि तुम्हाला याचा लाभ कशा प्रकारे मिळणार आहे, तर इच्छुक पशुपालकांना अर्जाचा नमुना तालुक्यातील पंचायत समिती पशुधन विकास अधिकाऱ्यांकडे जमा करायचा आहे. तुमचा अर्ज जे भरायचा आहे आणि तो पंचायत समितीच्या पशुपालक जे डिपार्टमेंट असतं तिथं तुम्हाला जमा करायचा आहे. अर्जदारांनी आवश्यक माहिती परिपूर्ण 22 नोव्हेंबरपर्यंत अर्जामध्ये भरायची आहे आणि तो अर्ज तिथेच नेऊन द्यायचा आहे. जिल्ह्यातील पात्र पशुपालकांनी जास्तीत जास्त प्रमाणात अर्ज करावा असं देखील राज्य शासनातर्फे सांगण्यात येत आहे. तर हे स्वरूप कसं आहे अनुदानाचं, म्हणजे मिल्किंग मशीनचं जे स्वरूप आहे ते कशा प्रकारे असणार आहे, राबवण्यात येणार आहे. 50% अनुदानावर जर आहेच तर 20,000 रुपये अनुदान देण्यात येणार आहे. म्हणजे 50% अनुदानावर हे जे पैसे आहेत ते 20,000 रुपये देण्यात येणार आहेत. त्या अंतर्गत निवड झालेल्या लाभार्थ्यांच्या खात्यावर ही रक्कम जी 20,000 रुपयाची जी रक्कम आहे DBTच्या माध्यमातून वितरित, म्हणजे एकंदरीत बघायचं झालं मित्रांनो 40,000ची मशीन असू शकते आणि तुम्हाला 20,000 रुपये अनुदान असू शकते. तर याचं जे DBTच्या माध्यमातून तुमच्या खात्यावर ही रक्कम वितरित होणार आहे.
तर या अंतर्गत तुम्हाला मिल्किंग मशीनचा जर लाभ घ्यायचा आहे तर तुम्हाला पंचायत समितीकडे अर्ज करायचा आहे आणि त्या अर्जाला 22 नोव्हेंबरपर्यंतची मुदतवाढ किंवा शेवट आहे. आणि त्या अंतर्गत तुम्ही अर्ज केला तर तुमच्याकडे जवळपास 6 म्हणजे 3 गाई, 3 म्हशी किंवा 6 म्हशी किंवा 6 गाई अशा प्रकारचे दुधाळ जनावरं असणं आवश्यक आहे याचा लाभ घेण्यासाठी. तर ही होती छोटीशी माहिती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या ज्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.